अकोल्यात भाजपची संघटनात्मक आढावा बैठक पार पडली. भाजपचे कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी पश्चिम विदर्भातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. बैठकीत पक्षाच्या कार्याची समीक्षा आणि आगामी योजनांबाबत चर्चा करण्यात आली.
Maharashtra राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून त्यांना जवळपास.
अकोल्यात पहलगाम हल्ल्याचा निषेध करण्यात आला. मुंडगाव इथं नागरिकांनी काळ्या फिती लावून निषेध व्यक्त केला. तसंच मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. Akola जिल्ह्यातील बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मंदिरात चोरी झाली आहे. चोरट्यांनी कुरणखेड तीर्थक्षेत्र चंडिकादेवी मंदिराच्या दानपेटीतील रक्कम लंपास केली आहे. त्यामुळे भाविक संतप्त झाले. पोलिसांनी तातडीने चोरट्यांना अटक करावी अशी मागणी भाविकांनी केली आहे. Akola जिल्ह्यात गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवलंय. यात पोलिसांना नऊ शस्त्र जप्त करण्यात यश आलंय. नागरिकांमध्ये सुरक्षा वाढवण्यासाठी पोलिसांनी हा उपक्रम राबवलाय.